Seema Deo यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या. त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ गाजवला. सीमा देव आणि रमेश देव ही तर मनोरंजनसृष्टीतील एक प्रसिद्ध जोडी. या दोघांच्या जोडीचे अनेक चित्रपट गाजले. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील सोज्वळ अभिनेत्री अशी ओळख असलेल्या सीमा देव यांचं गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये निधन झालं. रमेश देव यांनी त्यांच्या उतारवयापर्यंत अनेक चित्रपट, मालिकांमध्ये काम केलं, पण त्यांच्या तुलनेत सीमा देव यांनी खूपच आधी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. त्यांनी चित्रपटसृष्टी सोडण्यामागे एक धक्कादायक कारण होतं. त्यांनी बोनी कपूरच्या रूप की रानी चोरों का राजा या चित्रपटात काम केलं होतं. या चित्रपटामुळेच त्यांनी चित्रपटसृष्टी सोडण्याचा निर्णय घेतला. या चित्रपटासाठी त्यांनी जवळजवळ महिनाभर चित्रीकरण केलं होतं, पण या चित्रपटाच्या प्रीमियरला गेल्यानंतर त्यांना धक्काच बसला, कारण या चित्रपटात केवळ त्या एका लाँग शॉटमध्ये दिसल्या होत्या. या प्रीमियरवरून घरी आल्यानंतर त्यांनी त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या कुटुंबियाला सांगितलं की एवढं जीव ओतून काम केल्यावर जे एवढं चित्रपटात दिसणार असेल तर यापुढे मला काम करायचं नाही, आणि असं म्हणत त्यांनी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकला. अभिनय क्षेत्र सोडल्यानंतर सीमा देव यांनी त्यांचा संपूर्ण वेळ त्यांच्या मुलांना, नातवंडांना, त्यांच्या कुटुंबियांनाच दिला. सीमा या खूप चांगल्या अभिनेत्री असल्याने त्यांनी अभिनय क्षेत्र सोडू नये असे रमेश देव यांचे नेहमीच म्हणणे होते. त्यांनी त्यांचा हा निर्णय बदलण्याचा देखील अनेक वेळा प्रयत्न केला, पण सीमा देव या त्यांच्या निर्णयावर ठाम होत्या आणि या निर्णयाचा त्यांना कधी पश्चाताप देखील झाला नाही. सीमा देव यांच्या मराठी आणि हिंदी चित्रपटातील अनेक भूमिका गाजल्या. तुम्हाला त्यांची सगळ्यात जास्त भूमिका कोणती आवडते ते आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.